आपण अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहा. एक नोव्हेंबर दोन हजार पाच पूर्वी नियुक्त सव्वीस हजार कर्म कर्मचाऱ्यांच्या जुनी पेन्शन संच मान्यतेनुसार अतिरिक्त ठरलेल्या शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचे काय? एकतीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीसचा महत्त्वपूर्ण अपडेट आपण पाहत आहोत. राज्यातील शिक्षक व पदवीधर मतदारसंघाच्या निवडणुकांसाठी अनेकांनी गुडघ्याला बाशिंग बांधले असल्याचे दिसून येत असून गेली पाच वर्ष शिक्षकांच्या जुनी पेन्शन संच मान्यतेनुसार अतिरिक्त ठरलेले शिक्षक यांच्या प्रश्नावर तोंडही न उचकटणारे प्रतिनिधी पुन्हा निवडून देण्याच्या मानसिकतेत शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी नसल्याचे दिसून येत आहे. राज्यातील एक नोव्हेंबर दोन हजार पाच पूर्वी नियुक्त आणि नंतर शंभर टक्के अनुदानावर आलेल्या शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या पेन्शनविषयक मागणीचा लढा गेली पंधरा वर्षापासून प्रलंबित आहे. शासन स्तरावर सातत्याने पाठपुरावा तसेच दोन हजार तेवीस चोवीसमध्ये तत्कालीन मुख्यमंत्री यांनी विधान परिषदेत दोन वेळा घोषणा करूनही त्या घोषणा केवळ वल्गनाच ठरल्या आणि आश्वासनापुरत्याच राहिल्या. परिणामी पेन्शन मिळविण्याचे स्वप्न सव्वीस हजार शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांसाठी दिवा स्वप्नच राहिले आहे. असे असताना पुन्हा संच मान्यतेनुसार अतिरिक्त ठरणाऱ्या शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांना देखील फार अडचणींचा सामना करावा लागत आहे व एक नोव्हेंबर दोन हजार पाच पूर्वी नियुक्त सव्वीस हजार शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचा कोणताही दोष नसताना आणि जुनी पेन्शन हा त्यांचा हक्क असताना व हे सर्व कर्मचारी पात्र असताना ह्या कर्मचाऱ्यावर हा सरळ सरळ अन्याय होत असताना शिक्षकांचे प्रतिनिधी समजले जाणारे शिक्षक आमदार व पदवीधर आमदार गेला मोहन कुणीकडे या उक्तीप्रमाणे शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या अडीअडचणी सोडवण्यासाठी समोर का येत नाहीत? शिक्षकांचे प्रतिनिधी असताना शिक्षकांना न्याय मिळत नसेल तर अशा आमदार प्रतिनिधीचा शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांना काय उपयोग, असा त्रागा सध्या अन्यायग्रस्त शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी करत आहे. निवडणूक आल्यावरच शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांची आठवण व शिक्षक व पदवीधर आमदारांना होते. मध्ये पाच वर्ष मात्र ह्या लोकांना कर्मचाऱ्यावर विसर पडतो. निवडणूक आल्यावरच यांना कशी आठवण येते हा न उलगडणारा प्रश्न सध्या राज्यातील सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी व सर्व संघटना पदाधिकारी यांना पडला आहे. आगामी शिक्षक व पदवीधर मतदारसंघाच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर अनेक प्रश्न उपस्थित झाले आहेत. ह्यामध्ये प्रामुख्याने एक नोव्हेंबर दोन हजार पाच पूर्वी नियुक्त सव्वीस हजार शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना न्याय केव्हा मिळणार की मिळणारच नाही? एक नोव्हेंबर दोन हजार पाच पूर्वी शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची उपेक्षा केव्हा थांबणार? या कर्मचाऱ्यांची सरकारकडून होत असलेली दिशाभूल केव्हा थांबणार? शिक्षक व कर्मचारी ह्यांचा केवळ निवडणुकीपुरताच वापर होणार का? शिक्षकांची फसवणूक थांबेल काय? शिक्षकांना तेरा वर्षाचा सुरू असलेला संघर्ष व वनवास आता तरी थांबेल काय? ह्यासह महत्त्वाचा प्रश्न संच मान्यतेनुसार अतिरिक्त ठरलेल्या शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांचे समायोजन आदेश काढून शिक्षणाधिकारी दुसऱ्या शाळेमध्ये समायोजन करून रुजू होण्याचे आदेश निर्गमित करून आपली जबाबदारी झटकत असून संबंधित शाळा अतिरिक्त कर्मचारी यांना रुजू करून घेत नाहीत. तरी अतिरिक्त कर्मचाऱ्यांना घेण्यासंदर्भात अधिकारी वर्ग कुठल्याही प्रकारचा पत्रव्यवहार न करता उलट अतिरिक्त ठरलेल्या कर्मचाऱ्यांचे नियमित होणारे वेतन हे मूळ शाळेला आदेश काढून बंद करून कर्मचाऱ्यांना आर्थिक अडचणीत आणण्याचा प्रकार राज्यभरात सुरू असताना यावर एकही शिक्षक पदवीधर आमदार सभागृहात बोलायला तयार नाहीत. हा व्हिडिओ जर आपल्याला आवडला असेल तर लाईक करा, कमेंट्स करा, मित्रांना शेअर करायला विसरू नका, परंतु Akil Tamboli Sir Classes चॅनलला सबस्क्राईब करा. यासह अनेक प्रश्न उपस्थित होत असून सरकारने कर्मचाऱ्यांच्या हिताचा निर्णय घेऊन एक नोव्हेंबर दोन हजार पाच पूर्वी नियुक्त सर्व खाजगी शाळेतील शिक्षक शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजना लागू करून शालेय कर्मचारी यांचा वनवास संपवण्याची मागणी राज्यातील सव्वीस हजार अन्यायग्रस्त शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी करत आहेत. अन्यथा याचा परिणाम आगामी निवडणुकांमध्ये नक्कीच पाहायला मिळेल असाही सूर सर्व संघटनांनी आळवला आहे. यानंतर कोणत्याही प्रतिनिधींना सहकार्य न करता फक्त अमरावती शिक्षक मतदारसंघामध्ये फक्त शिक्षक उमेदवारच प्राधान्य देऊन निवडून आणण्यासाठी सर्व शिक्षक शिक्षकेतर कर्मचारी संघटनेने एकजुटीने काम करण्यासाठी पाचही जिल्ह्यात चर्चा होत असल्याचे जाणवत आहे, अशी प्रतिक्रिया एका संघटनेच्या प्रतिनिधीने बोलताना दिली आहे. लगेच चॅनलला सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. नवनवीन अपडेट आपल्यापर्यंत सहज पोहोचतील.